सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत आंतरजिल्हा बदली विषयक. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया नक्की कशी सुरू होते आणि कशी पार पडते याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. बदली पोर्टलवर आंतरजिल्हा म्हणजेच इंटर डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया कशा प्रकारे संवर्गनिहाय पार पडणार हे सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो. तर आंतरजिल्हा बदलीसाठी फक्त आपण 4 जिल्हा परिषदांची निवड करू शकतो, म्हणजे असा पर्याय आपल्याला सिस्टीमद्वारे उपलब्ध करून देण्यात येतो. एखाद्या शिक्षकाला एकच जिल्हा परिषदेचा पर्याय निवडायचा असेल तर तो तसाही निवडू शकतो. आंतरजिल्हा बदली पात्रतेसाठी सर्वसाधारण म्हणजेच जनरल संवर्गातील शिक्षकाला संबंधित जिल्ह्यात चालू वर्षात 31 मेपर्यंत सलग सेवा किमान 5 वर्ष, शिक्षण सेवक हा कालावधी सुद्धा पकडला जातो, तर ही 5 वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजे. आणि संवर्ग 1 व 2साठी सेवेची मर्यादा 3 वर्ष आहे. ज्याप्रमाणे जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग केलेले आहेत त्याचप्रमाणे आंतरजिल्हा बदलीसाठी सुद्धा हे संवर्ग केलेले आहेत, फक्त संवर्ग 3चा यामध्ये समावेश होत नाही. विभागीय चौकशी प्रस्तावित अथवा चालू असल्यास आपल्याला आंतरजिल्हा बदलीसाठी अर्ज करता येत नाही. तसेच आंतरजिल्हा बदली हवी असल्यास संबंधित शिक्षकाची पदोन्नती झाली असेल तर स्वखुशीने त्याला पदावनत व वेतनोन्नती परत करण्याबाबत संमतीपत्र दिल्यानंतरच त्या शिक्षकाचा आंतरजिल्हा बदलीसाठी विचार केला जाईल. म्हणजे जर आपण पदवीधर शिक्षक असू किंवा आणखीन काही वेतन श्रेणी आपल्याला एक्स्ट्रा मिळालेली असेल तर ती आपल्याला स्वखुशीने स्वतःच्या संमतीने परत द्यावी लागते. आंतरजिल्हा बदली प्रक्रियेमध्ये सर्व संवर्गातील शिक्षकांना एकाच वेळी बदलीसाठी फॉर्म भरून द्यावे लागतील. जसे जिल्हा अंतर्गतमध्ये एक एक संवर्ग आपण भरून देतो त्याप्रमाणे नाही, तर आंतरजिल्ह्यामध्ये सर्व संवर्ग एकदाच फॉर्म आपण भरू शकतो. परंतु लागू असणाऱ्या कोणत्याही एकाच संवर्गातून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. एका वेळी 2 किंवा जास्त संवर्गातून आपण फॉर्म भरू शकणार नाही. बदली प्रक्रियेत शिक्षकाच्या नियुक्तीच्या प्रवर्गानुसार बदलीने जाण्याच्या जिल्हा परिषदेत रिक्त पद असल्यास त्याच रिक्त पदावर त्यांची बदली सिस्टीमकडून करण्यात येईल. म्हणजे जो नोकरीला लागण्याचा प्रवर्ग आहे तोच बदली प्रक्रियेसाठी विचारात घेतला जाईल. त्यानंतर आंतरजिल्हा म्हणजेच इंटर डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया कशा प्रकारे पार पडणार आहे याबाबत आपण माहिती घेऊया.
प्रत्येक जिल्ह्याच्या EO log इनमधून जिल्ह्याचे रोस्टर म्हणजेच बिंदू नामावली भरून CEO log इनला फॉरवर्ड केली जाते. त्यानंतर CEO त्यांच्या लॉग इनने ते रोस्टर तपासून पुढे DS म्हणजेच उपसचिव यांच्या लॉग इनला फॉरवर्ड करतात. त्यानंतर आंतरजिल्हा बदली सुरू करण्यासाठी DS log इनला सर्व जिल्ह्याचे रोस्टर अपलोड झाल्यानंतर DS यांच्या लॉग इनमधून सर्व जिल्ह्यांची रोस्टर बिंदू नामावली पब्लिश केली जाते. त्यानंतर बदली प्रक्रियेची पुढील प्रोसेस सिस्टीमकडून सुरू करून दिली जाते. जोपर्यंत राज्याच्या DS log इनमधून सर्व जिल्ह्यांची एकाच वेळी रोस्टर पब्लिश केली जात नाही, तोपर्यंत आंतरजिल्हा बदली प्रक्रियेसाठी शिक्षकांना बदलीसाठी फॉर्म भरण्यासाठी प्रोसेस सुरू होत नाही. एखाद्या जिल्ह्याचा जरी प्रॉब्लेम असेल तरी आंतरजिल्हा फॉर्म भरण्याची डेट ही पुढे पुढे ढकलली जाते. त्यानंतर सर्व जिल्ह्यांची बिंदू नामावली राज्याच्या डेप्युटी सेक्रेटरी यांच्या लॉग इनमधून पब्लिश केल्यानंतर शिक्षकांना स्वतःच्या लॉग इनमध्ये इंटर डिस्ट्रिक्ट हा टॅब आपल्याला दिसतो. तिथे रोस्टरमध्ये सब टॅबमध्ये सर्व जिल्ह्यांचे रोस्टर आपण पाहू शकतो. विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी जिल्ह्याचे रोस्टर मंजूर केलेले असेल तर पोर्टलवर त्याप्रमाणे संबंधित जिल्ह्यांची रिक्त पदे दाखवण्यात येतात व त्या रिक्त जागांच्या आधारे त्या जिल्ह्यांची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पोर्टलद्वारे केली जाते. विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांनी जिल्ह्याचे रोस्टर मंजूर केलेले नसेल तर पोर्टलवर त्याप्रमाणे संबंधित जिल्ह्याचे रिक्त पद दाखवण्यात येणार नाही व त्या जिल्ह्याची आंतरजिल्हा बदली प्रक्रिया साखळी पद्धतीने पोर्टलद्वारे होईल. आत्ताच आपण पाहिलेल्या दोन प्रकारच्या रोस्टर मंजुरीनुसार आंतरजिल्हा म्हणजेच इंटर डिस्ट्रिक्ट बदली प्रक्रिया कशा प्रकारे पार पडते ते आपण पुढील व्हिडिओमधून पाहूया, कारण एकच व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर पुढील व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. धन्यवाद.